नमस्कार, मी DHANRAJ गजाननराव YELMULWAR, सहाय्यक शिक्षक, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा सिदूर, तालुका जिल्हा चंद्रपूर. आज आपण गुणाकारातील काही कठीण वाटणारी उदाहरणे मॅथमॅटच्या साहाय्याने व जोडो ब्लॉकच्या साहाय्याने कशी सोडवता येईल ते बघूया. चला तर आपण आता सुरुवात करूया. हे उदाहरण सोडवण्यासाठी मी इथे मॅथमॅटचा उपयोग करणार आहे. बघा, आता उदाहरण बघूया आपण. 3 गुणिले किती बरोबर 6, म्हणजेच आपण 3चा गुणाकार किती वेळा केला तर 6 येतील. चला तर आपण आता मॅथमॅटचा उपयोग करून हे उदाहरण कसं सोडवता येईल ते बघूया. आपल्याला 3 घ्यायचे आहे, तर एका विद्यार्थ्याला बोलवायचं आणि 3 सोंगट्या अशा लावायला सांगायचं. बघा, 3 सोंगट्या आपण लावलेले आहे, पुन्हा 3 सोंगट्या लावायला सांगायचं. आता किती सोंगट्या झालेल्या आहे? 6 सोंगट्या झालेल्या आहे. आणि आपलं उत्तर सुद्धा इथे किती आहे? 6. म्हणजेच 3 आपण किती वेळा घेतले? 2 वेळा. म्हणजेच 3 2 वेळा घेतले की 6 येतात. म्हणजेच 3 गुणिले 2 बरोबर 6. चला तर आपण पुन्हा एक उदाहरण घेऊया. बघा, इथे 6 गुणिले किती बरोबर 54, म्हणजेच 6 किती वेळा घेतले तर 54 येतात. चला तर मॅथमॅटवर आपण आता हे करूया. बघा, इथे 6 सोंगट्या आपण एक वेळा घेतलेल्या आहे. बघा, पुन्हा हे 2 वेळा आपण 6 सोंगट्या घेतलेल्या आहे, म्हणजे 12 झाले. हे 3 वेळा आपण 6 सोंगट्या घेतल्या तर एकूण सोंगट्या आता 18 झालेल्या आहेत. हे 4 वेळा आपण 6 सोंगट्या घेतल्या, आता 24 सोंगट्या झाल्या. हे 5 वेळा आपण 6 सोंगट्या घेतल्या, आता झाले 30 सोंगट्या. हे 6 वेळा आपण 6 6 सोंगट्या घेतल्या, आता झाल्या 36 सोंगट्या. हे 7 वेळा आपण 6 6 सोंगट्या घेतल्या, आता झाल्या 42 सोंगट्या. हे 7 वेळा आपण या 6 6 सोंगट्या घेतल्या, ह्या झाल्या 48 सोंगट्या. या 9 वेळा आपण 6 6 सोंगट्या घेतल्या आणि आता झाल्या 54 सोंगट्या. बघा, या 6 6च्या सोंगट्या आपण 9 वेळा घेतल्या की 54 होतात. म्हणजेच 6 गुणिले 9 बरोबर 54. 6 आपण 9 वेळा घेतले की 54 होतात. तर अशा पद्धतीने आपण या मॅथमॅटच्या साहाय्याने हे उदाहरण विद्यार्थ्यांना समजावून देऊ शकतो. चला पुन्हा एक दुसरं उदाहरण घेऊया आपण.
किती गुणिला 5 बरोबर 20, म्हणजे किती आपण 5 वेळा घेतले तर 20 येणार. आपण किती वेळा घेतलेले आहे हे आपल्याला माहीत आहे, पण कोणती संख्या आपण 5 वेळा घेतली हे आपल्याला इथे माहिती नाही आहे. तर अशा उदाहरणामध्ये उत्तर किती आलेलं आहे? 20 आलेलं आहे. म्हणून आपण इथे सर्वप्रथम 20 सोंगट्या अशा बाजूला काढून घ्यायच्या. या सोंगट्या किती वेळा घेतलेल्या आहे? 5 वेळा घेतलेल्या आहे. म्हणून आपण सर्वप्रथम 5 वेळा या सोंगट्या लावून घेऊया. बघा, ही 1 वेळा, ही 2 वेळा, हे 3 वेळा, हे 4 वेळा आणि 5 वेळा. तर अशा पद्धतीने आपण 5 वेळा या सोंगट्या लावून घेतलेल्या आहे. आता बाकीच्या उरलेल्या सोंगट्या आपण त्यांच्या समोर लावणार आहोत. बघा, पहिल्या सोंगटीच्या समोर मी एक सोंगटी लावली, पुन्हा दुसरीच्या समोर, तिसरीच्या समोर एक लावली, चौथीच्या समोर एक लावली आणि पाचवीच्या समोर सुद्धा एक लावली. पुन्हा आपल्याकडे निळ्या रंगाच्या 10 सोंगट्या उरलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण तशाच पद्धतीने या सोंगट्यांच्या समोर लावूया. बघा, पहिलीच्या समोर एक लावली, दुसरीच्या समोर, तिसरीच्या समोर, चौथीच्या समोर आणि पाचवीच्या समोर. पुन्हा आपल्याकडे 5 सोंगट्या उरलेल्या आहेत, त्याही सुद्धा त्याच पद्धतीने लावायच्या. बघा, पहिल्या सोंगटीच्या समोर, दुसऱ्या सोंगटीच्या समोर, तिसरी सोंगटीच्या समोर, चौथ्या सोंगटीच्या समोर आणि पाचव्या सोंगटीच्या समोर. बघा, आपण 5 वेळा या सोंगट्या घेतलेल्या आहे. आता आपल्याला लक्षात येईल येथे की आपण किती सोंगट्या घेतलेल्या आहे. बघा, 1, 2, 3, 4 या 4 सोंगट्या आपण 5 वेळा घेतलेल्या आहेत. म्हणजेच 4 गुणिले 5 बरोबर 20, म्हणजेच 4 5 वेळा घेतले की 20 होतात. तर अशा पद्धतीने आपण मॅथमॅटचा वापर करून हे उदाहरण विद्यार्थ्यांना समजावून देऊ शकतो. बघा, याच्यामध्ये आपण गुणाकार जरी क्रिया करत असलो तरी पण याच्यामध्ये आपण भागाकार करत आहोत. तर विद्यार्थ्यांना इथे भागाकाराची संकल्पना सुद्धा आपण देऊ शकतो. बघा, आपल्याकडे इथे 20 सोंगट्या होत्या आणि 20 सोंगट्याचे आपण 5 समान भाग केले तर प्रत्येक भागामध्ये या 4-4 सोंगट्या आल्या, असं आपण विद्यार्थ्यांना एक भागाकाराची संकल्पना म्हणून देऊ शकतो. चला तर आपण पुन्हा एक उदाहरण घेऊया. हे उदाहरण आपण बघा, किती गुणिले 4 बरोबर 12, म्हणजे किती आपण 4 वेळा घेतले तर 12 होईल. बघा, उत्तर आपल्याकडे 12 आहे, म्हणून मी इथे 12 जोडो ब्लॉक घेत आहे. तर हे जोडो ब्लॉक आपण किती वेळा घ्यायचे आहे? 4 वेळा, म्हणून मी येथे 4 वेळा हे जोडो ब्लॉक घेत आहे. बघा, हा 1 वेळा घेतला, हा 2 वेळा, हा 3 वेळा आणि हा 4 वेळा. बघा, 4 वेळा आपण जोडो ब्लॉक घेतलेला आहे आणि इथे काही जोडो ब्लॉक आपल्याला उरलेले दिसत आहे. आता काय करायचं, त्या जोडो ब्लॉकच्या समोर हे एक एक लावायचे आहे. बघा, बघा, पहिल्या जोडो ब्लॉकच्या समोर मी लावला, दुसऱ्या जोडो ब्लॉकच्या समोर, एक तिसऱ्या जोडो ब्लॉकच्या समोर आणि हे चौथ्या जोडो ब्लॉकच्या समोर. पुन्हा आपल्याकडे 4 उरलेले आहे, ते सुद्धा लावून घेऊया. बघा, एक पहिल्या जोडो ब्लॉकच्या समोर, एक दुसऱ्या जोडो ब्लॉकच्या समोर लावला, हा एक तिसऱ्या जोडो ब्लॉकच्या समोर लावला आणि हा एक चौथ्या जोडो ब्लॉकच्या समोर लावलेला आहे. बघा, आपले 12ही जोडो ब्लॉक आता इथे संपलेले आहे. किती वेळा घेतलेले आपण जोडो ब्लॉक? 1 वेळा, 2 वेळा, 3 वेळा आणि 4 वेळा. बघा, आता किती जोडो ब्लॉक घेतले? 1, 2, 3. बघा, 3 जोडो ब्लॉक आपण 4 वेळा घेतले, म्हणजेच 3 गुणिले 4 बरोबर 12. म्हणजेच 3 आपण जर 4 वेळा घेतले तर ते एकूण होतात 12. बघा, इथे सुद्धा आपण गुणाकार करत असताना एक भागाकाराचीच क्रिया इथे केलेली आहे. आपल्याकडे किती जोडो ब्लॉक होते एकूण? 12 जोडो ब्लॉक आपण घेतलेले होते आणि त्याचे आपण 4 इथे समान भाग केले आहे, म्हणजे 4 गट त्याचे केलेले आहे. म्हणजे प्रत्येक गटामध्ये किती जोडो ब्लॉक आले? 3 जोडो ब्लॉक. तर अशी आपण भागाकाराची एक ओझरती संकल्पना आपण विद्यार्थ्यांना देऊ शकतो. तर अशा पद्धतीने आपण हे काहीसे कठीण वाटणारे गुणाकाराचे उदाहरण विद्यार्थ्यांना जोडो ब्लॉकवर व मॅथमॅटच्या साहाय्याने समजावून देऊ शकतो. धन्यवाद.